धन्यवाद दे अध्यक्ष दे। जत तालुका हा दुष्काळी बरोबरच जनावरांच्या पाण्याचा आणि चाराचा मोठा प्रश्न या ठिकाणी गंभीर होत चालला आहे दे अध्यक्ष महोदय जत तालुक्यात एकोणतीस गावाचे प्रादेशिक पाणी पुरवठा योजना प्रस्तावित आहे परंतु अध्यक्ष महोदय दे एकोणतीस गावांना स्वतंत्र पाणी पुरवठा योजना मागणी केलेली आहे या संदर्भात माननीय मंत्री महोदय पाणीपुरवठा व स्वच्छता विभाग महाराष्ट्र राज्य मुंबई येथे त्यांच्या निवासस्थानी दिनांक आठ अकरा दोन हजार तेवीस रोजी एकोणतीस गावांच्या सरपंचासह मिटिंग आयोजित केली होती आणि त्या मध्ये असं ठरलं होतं की स्वतंत्र योजनेसाठी पुन्हा सर्वेक्षण करावे आणि सर्वेक्षणाच्या वेळेस सरपंचांना सोबत घेण्यात यावे या पद्धतीने सर्वेक्षण करण्यात आलेला असा अहवाल महाराष्ट्र जीवन प्राधिकरण सांगली यांच्याकडून सादर झालेला आहे त्यानुसार एकोणतीस गावांना स्वतंत्र पाणी पुरवठा योजना व्हाव्यात आणि त्याचबरोबर अध्यक्ष महोदय शाश्वत जलस्रोत करून येथील तलावांना पाणी सोडण्याची संबंधित जलविभाग जलसंपदा जल आणि जलसंधारणा विभागाकडून लेखी घेण्यात यावे आणि त्याचबरोबर अध्यक्ष महोदय जत तालुक्यातील जे जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचा आणि चाराचा जो गंभीर प्रश्न होत चाललाय त्याच्यासाठी येणाऱ्या काळात चारा छावणी किंवा चारा डेपो या ठिकाणी या शासनाकडून उपलब्ध करून देण्यात यावेत धन्यवाद